नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर EPFO सदस्यांसाठी गुड न्यूज, देशातील कोणत्याही बँकेतून पेन्शनची रक्कम मिळणार, 68 लाख पेन्शनर्सला याचा या ठिकाणी फायदा होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या EPFO सदस्यांसाठी ही गुड न्यूज काय आहे व 68 लाख पेन्शनर्सला हा फायदा कशा पद्धतीने होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, EPFO सदस्यांसाठी गुड न्यूज, देशातील कोणत्याही बँकेतून पेन्शनची रक्कम मिळणार, 68 लाख पेन्शनर्सला याचा फायदा या ठिकाणी होणार. बघा अपडेट काय आहे. EPFOच्या कोट्यावधी सबस्क्रायबरसाठी एक दिलासादायक बातमी आहे. केंद्र सरकारने मोठा निर्णय घेत EPFOच्या सर्व प्रादेशिक कार्यालयामध्ये केंद्रीय पेन्शन सिस्टीम लागू केली आहे. हे काम डिसेंबर 2024 पर्यंत पूर्ण करण्यात आलं होतं. डिसेंबर 2024 पर्यंत 68 लाख पेन्शनर्सना जवळपास 1570 कोटी रुपयाची पेन्शन या ठिकाणी वाटण्यात आली आहे. केंद्रीय मंत्री मनसुख मांडवीय यांनी म्हटलं आहे की या बदलामुळे देशातील कोणत्याही बँकेत कोणत्याही शाखेतून पेन्शनर्स त्यांच्या पेन्शनची रक्कम काढू शकतात. त्यामध्ये कोणत्याही अडचणी येणार नाहीत. या निर्णयाचा असा देखील अर्थ आहे की EPFO pensioners हे देशातील कोणत्याही प्रादेशिक EPFO कार्यालयातून त्यांची पेन्शन काढू शकतात. केंद्रीय पेन्शन पेमेंट सिस्टीम ही देशातील 122 EPFO कार्यालयामध्ये लागू करण्यात आली आहे. केंद्रीय श्रममंत्री मनसुख मांडवीय हे असेही म्हणाले आहे की केंद्रीय पेन्शन योजनेद्वारे या EPFOच्या सेवांना अत्याधुनिक बनवण्याच्या आणि आमच्या पेन्शनधारकांसाठी सेवा अधिक पारदर्शक करण्याप्रती आमची कटिबद्धता दिसून येते. CPSचा पहिला पायलट प्रोजेक्ट हे ऑक्टोबर 2024मध्ये जम्मू, कर्नाल, श्रीनगर या प्रादेशिक कार्यालयामध्ये यशस्वीपणे राबवण्यात आला आहे. यानुसार 11 कोटी रुपयाची पेन्शन ही 49,000 पेन्शनर्सना वाटण्यात आली आहे. दुसरा पायलट प्रोजेक्ट हे देशातील 24 कार्यालयात यशस्वीपणे राबवण्यात आला. 24 प्रादेशिक कार्यालयातून 9.3 लाख पेन्शनर्सना 213 कोटी रुपयाचं वाटप करण्यात आलं. बघा, केंद्रीय मंत्री मनसुख मांडवीय यांनी एक्सवर एक पोस्ट शेअर करत याबाबत माहिती दिली आहे. ते म्हणाले, यानुसार फिजिकल व्हेरिफिकेशन प्रक्रियेची आवश्यकता संपेल. पेन्शन वितरण हे सोप्या पद्धतीनं होईल. नव्या तंत्रज्ञानाच्या या अंमलबजावणीसह पेन्शन सर्व्हिस डिस्ट्रीब्युशनमध्ये एक नवा इतिहास रचला आहे.
बघा, लवकरच PF रक्कम ATM मधून मिळणार. केंद्र सरकारनं या EPFO 3.0 हे लवकरच लागू करणार आहे. येत्या काही दिवसात PF खात्यातील रक्कम जी आहे ती रक्कम खातेधारकांना किंवा खातेदारांना लवकर आणि सोप्या पद्धतीनं मिळावी यासाठी अनेक बदल करण्यात येणार आहेत. EPFO खात्यातील रक्कम काढण्यासंदर्भातील नियम जरी बदलणार नसले तरी रक्कम काढण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया एकदम सोपी केली जाईल. देशातील कोट्यावधी PF खातेधारकांना ATM कार्डसारखं स्मार्ट कार्ड या ठिकाणी दिले जाईल. त्याद्वारे ते खातेदार ATM सेंटरमधून जाऊन PF खात्यातील रक्कम काढू शकतात. मात्र मात्र ही रक्कम PF खात्यातील एकूण रकमेच्या 50% कमी असेल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण म्हणजेच राज्यातील व देशातील 68 लाख पेन्शनर्सना याचा फायदा होणार आहे. एका अर्थाने EPFO सदस्यांसाठी ही गुड न्यूज आहे. देशातील कोणत्याही बँकेतून तुम्हाला पेन्शनची रक्कम मिळणार आहे. एकूणच या EPFO update, new update काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.